अंगणवाडी सेविका मदतनीस बावन्न दिवसानंतर अखेर अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन ग्रॅज्युटीची बोळवण. दहा नोव्हेंबर अंगणवाडी संघटना ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक टच करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सेवानिवृत्तीच्या अल्प लाभावरच अंगणवाडी सेविका मदतनीसांची बोळवण, पेन्शन ग्रॅज्युटीचा प्रस्ताव धुळखात. चंद्रपूर राज्य सरकारच्या प्रत्येक विभागाकडून सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन ग्रॅज्युटीसह अन्य लाभ दिले जातात. मात्र या अंगणवाडी सेविका मदतनीस अपवाद आहेत. राज्य शासनाच्या महिला व बालकल्याण विभागात कार्यरत सेविका मदतनीसांना गेल्या पन्नास वर्षाच्या काळापासून ना पेन्शन मिळते ना ग्रॅज्युटी. सेवानिवृत्तीचा अल्प लाभ देऊन त्याची बोळवण सुरू आहे. विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने पेन्शन ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय दिला असून गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ग्रॅज्युटी लागू केली आहे. सर्वच राज्यातील या निर्णयाची अद्याप अंमलबजावणी केलेली नाही. राज्य सरकारने दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अंगणवाडी योजना सुरू केली. महागाई वाढत गेली पण सेविका मदतनीसांना मानधनात वाढ तुलनेने वाढ झाली नाही. दरवेळेस वाढीव मानधनासाठी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने रस्त्यावर उतरावे लागले. त्याच्या लढ्याला यश आले. हळूहळू त्यांच्या मानधनात वाढ झाली. आजच्या घडीला सेविकांना तेरा हजार रुपये तर मदतनीसांना सहा हजार पाचशे रुपये मानधन मिळते. मानधन मिळत असले तरी सेवानिवृत्तीनंतर जगायचे कसे असा प्रश्न या कर्मचाऱ्यांपुढे आहे. या मागील दहा वर्षापासून पेन्शनसाठी लढा सुरू आहे. मधल्या काळात अंगणवाडी कर्मचारी संघटनेने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला. सेवानिवृत्त झाल्यानंतर या कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी देण्याचा आदेश दिला. सर्वच राज्यातील याची अंमलबजावणी करावी असेही आदेश दिले. या आंदोलनानंतर गुजरात सरकारने ग्रॅज्युटीसाठी दोनशे शहात्तर कोटी रुपये मंजूर केले होते. त्याचे वितरणही झाले. मात्र अन्य सरकारने त्याची अंमलबजावणी केली नाही. चंद्रपूर जिल्ह्यात महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून अंगणवाड्या सुरू आहेत. जिल्ह्यात अडीच हजारावर अंगणवाड्यामध्ये पाच हजारावर तर राज्यभरात सव्वा दोन लाख सेविका मदतनीस कार्यरत आहेत. पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या मागणीसाठी तब्बल बावन्न दिवसाचा संप पुकारण्यात नंतर आला होता. या संपाने राज्यभरातील अंगणवाड्या ठप्प पडल्या होत्या. त्या संपाची दखल घेत सरकारने पेन्शन लागू करण्याचे आश्वासन दिले. मात्र त्याची अजूनही अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊनही जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागात कार्यरत सेविका मदतनीसांना पेन्शन ग्रॅज्युटी दिली जात नाही. त्यामुळे या दोन्ही मागण्यांसाठी लढा यापुढेही सुरूच राहील. रामचंद्र दहिवडे, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना, चंद्रपूर.